नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही व्हायग्रासारखी औषधी घेऊन पण तुम्हाला इंद्रियामध्ये ताठरता येत नसेल किंवा खूपच यंग एजमध्ये तुम्ही जर व्हायग्रासारखी औषधी घेत असाल तर मला वाटतं लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला कुठे ना कुठं इरेक्टाईल डिस्फंक्शनचा जो आजार असतो त्याला पुढची जी ट्रीटमेंट असते ती ट्रीटमेंट होणारच नाही. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की व्हायग्रासारखी औषधी घेऊ नका. तर मित्रांनो, व्हायग्राच्या ऐवजी आपण आज काय घ्यायला पाहिजे त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की what is the replacement of the Viagra, तर that is the solution की एल आर्जेनिन पावडर, ज्याच्यामध्ये थ्री ग्राम एल आर्जेनिन आहे. हे एल आर्जेनिनचे सॅचे असतात. हे रोज तुम्हाला सकाळी एक सॅचे आणि संध्याकाळी एक सॅचे असे दोन सॅचे जर तुम्ही घेतले तर सेम तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन मिळतील, इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. कारण याच्यामध्ये जे हे जे पावडर आपल्या रक्तामध्ये जाऊन नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं आणि त्याच्यासाठी त्याला नोबेल प्राईज पण मिळालेलं आहे. तर नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट झाल्यामुळं आपल्या ज्या शरीरातील रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये काही अडथळे असतात ते दूर करण्यास ते आपलं एल आर्जेनिनसारखे सप्लिमेंट आपल्याला मदत करू शकतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला एल आर्जेनिन पाहिजे असेल तर हे पण तुम्हाला काळजी घ्यावं लागेल, कारण ते प्युअर फॉर्ममध्ये पाहिजे. हे मी जे एल आर्जेनिन एका कंपनीकडून बनवून घेतो हे फक्त एल आर्जेनिनच बनवते. ही is this company is L arginine producer. त्याच्यामुळे हे प्युअर फॉर्ममध्ये एल आर्जेनिन हे मी माझ्या क्लिनिकमध्ये प्रत्येक पेशंटला देत असतो आणि याचे रिझल्ट मी बघितले, खूपच छान आहे. म्हणून आता मी प्रत्येक पेशंटला हे देतो आणि मी स्वतः पण केव्हा केव्हा मी घ्यायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर एल आर्जेनिन पाहिजे असेल तर माझ्या कोणत्याही क्लिनिकमध्ये भेट द्या, तुम्हाला चांगले चांगलं प्युअर फॉर्ममध्ये एल आर्जेनिन मिळू शकेल आणि रोजचं एक पण घेऊ शकता आणि रोज दोन वेळा पण घेऊ शकता. उपाशीपोटी घ्यायचं असतं. आणि अजून याच्याबरोबर जर तुम्ही थोडं अर्धा निंबू त्या ग्लासामध्ये टाकला, त्याच्यानंतर थोडंसं अद्रक टाकलं आणि दोन लवंग जर त्याच्यामध्ये कुटून टाकल्या तर ब्लड थिनर म्हणून या सर्व याचं म्हणजे आपला रिझल्ट येईल आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी हे जे काही मिश्रण आहे त्याची तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर नपुसकतेचा आजार असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम असेल तर केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये या आणि एल आर्जेनिन घेऊन जा आणि त्याचं सेवन करा आणि नंतर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये त्याचे रिझल्ट काय आहेत हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. धन्यवाद मित्रांनो.